बीड मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य आरोपी वाल्मिक कराड तुरुंगात जाण्याआधी त्याच्या डोक्यावर असलेल्या राजकीय वरदहस्तामुळे अख्ख्या बीडमध्ये दहशत पसरवत होता. तुरुंगाबाहेर सर्व गुंडांचा अक्का असलेला वाल्मिक आता तुरुंगात जाऊन सुद्धा आपली दहशत पसरवत असून तिथेही त्याची सत्ता गाजवतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय. आमदार सुरेश धस यांनी काही गौप्यस्फोट केलेत ज्यामुळे आता या चर्चांना आणखीनच उधाण आलंय. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व प्रकरणावर आपण खोलवर बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. अगदी एक दोन दिवसांपूर्वी बीडमध्ये जिल्हा कारागृहात राडा झाल्याची बातमी आपण पाहिली. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण झाल्याची ती बातमी होती. म्हणजे संपूर्ण बीडमध्ये त्याची दहशत आहे. खंडणी, मारहाण, हत्या या सर्व प्रकरणात ज्याचं नाव सर्वात पहिलं असतं त्यालाच मारहाण झाली आहे अशी ती बातमी दाखवण्यात आली होती. अशी बातमी दाखवण्यात आली होती असं मी म्हणतेय कारण यावर वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नसल्याचं बीड कारागृहानं आपल्या स्पष्टीकरणात म्हटलंय. आणि असं बोलून या सर्व प्रकरणानंतर महादेव गित्तेसह इतर 4 आरोपींना हर्सुल कारागृहात हलवण्यात आले असल्याची माहिती सुद्धा समोर आली होती. आता मला सांगा, पोलिसांकडून कारागृहात वाल्मिक आणि गित्ते यांच्यात कोणताही वाद झालेला नाही असं सांगण्यात आलंय. मग महादेव गित्तेसह जे 4 जण आहेत त्यांची रवानगी दुसऱ्या कारागृहात का बरं करण्यात केली? म्हणजे तुरुंगात काहीतरी झालं होतं हे नक्की. या सर्व प्रकरणावर भाजपचे आमदार सुरेश धस यांनी वाल्मिक कराडबाबत एक मोठा गौप्यस्फोट केलाय. वाल्मिकला तुरुंगात मिळणाऱ्या VIP ट्रीटमेंटबद्दल त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वाल्मिक कराडनं तुरुंगात फिल्डिंग लावून सर्व सुखसोयी उपभोगत असल्याचा दावा सुरेश धस यांनी केलाय. जेलमध्ये आकाकडे स्पेशल फोन आहे ज्याच्यावरून आकांचं थेट कनेक्शन परळीतील एका फोनशी होतं असा गौप्यस्फोट सुरेश धस यांनी केलाय. एका न्यूज चॅनेलला प्रतिक्रिया देताना सुरेश धस म्हणाले की बीड जिल्हा मध्यवर्ती तुरुंगात आकाकडे स्पेशल फोन आहे ज्याच्यावरून आक्कांचे डायरेक्ट कनेक्शन परळीतील एका फोनशी होतं. आक्काला तुरुंगात स्वतंत्र जेवण पुरवठा केला जातो. बीडच्या तुरुंगात काहीही होऊ शकतं असा गंभीर आरोपही भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. वाल्मिकला तुरुंगात मिळणाऱ्या VIP ट्रीटमेंटवर आम्ही खूप आधी एक व्हिडिओ केलाय ज्यात आम्ही त्याला कशी VIP treatment मिळते हे अगदी डिटेलमध्ये सांगितलंय. तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि याचा अर्थ असा की अजूनही आक्का म्हणजे वाल्मिकला तुरुंगात मिळणारी VIP treatment काही थांबलेली नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुरुंगात मारहाण झाल्यानंतर जेव्हा महादेव गित्तेसह इतर 4 आरोपींना हरसूर कारागृहात हलवण्यात आलं होतं तेव्हा महादेव गित्ते यानं वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून आम्हालाच मारहाण झाली आहे आणि आम्हालाच दुसऱ्या कारागृहात हलवलं जात आहे, कारागृहातील CCTV footage तपासा, यामागची खरी परिस्थिती समोर येईल असा आरोप सुद्धा यावेळी महादेव गित्तेनं केलाय. त्यामुळे आता धस यांच्या या गौप्यस्फोटामुळे आणि तुरुंगातल्या मारहाणीमुळे राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. वाल्मिकचा परळीत कनेक्शन होणारा फोन नेमका कोणाचा आहे, त्यांना नक्की काय म्हणायचंय? वाल्मिक कराड स्पेशल फोनने परळीत त्याच्या अक्काला म्हणजे अर्थात त्यांच्या डोक्यावर वरदहस्त असलेल्या Dhananjay Mundeंना संपर्क साधत आहे का, अशा अनेक चर्चांना आता उधाण आलंय.
संतोष देशमुखांचा ज्या प्रकारे खून करण्यात आला ती सर्व दृश्य पाहून फक्त बीडच नाही तर अख्खा महाराष्ट्र हळहळला होता. पण असं असून सुद्धा या प्रकरणाचा मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिकला मात्र VIP treatment दिले जाते, हे खरंच खूप दुर्दैव आहे. त्यामुळे आता सुरेश धसांच्या आरोपावरून सरकार वाल्मिक आणि त्याच्या चेल्यांवर कारवाई करणार का? वाल्मिककडे असलेला फोन आणि त्याचं बाहेर असणारं कनेक्शन तोडणार का? वाल्मिकचा परळीत कनेक्शन होणारा फोन नेमका कोणाचा? त्यांना नक्की काय म्हणायचं आहे? वाल्मिक कराड स्पेशल फोननं परळीत त्याच्या अक्काला म्हणजे अर्थात त्याच्या डोक्यावर वरद असलेल्या Dhananjay Mundeंना संपर्क साधत असेल का? तुम्हाला या सर्व प्रकरणाबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.